रामकृष्ण हरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येणाऱ्या आठ तारखेला रक्षाबंधन आहे आणि या दिवशी नारळी पौर्णिमा सुद्धा आहे. तर या रक्षाबंधनाचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं आहे. बहीण भावाच्या प्रेमाचा सण म्हणून या सणाकडे पाहिले जाते आणि या दिवशी आपल्या लाडक्या बहिणीला भाऊ काहीतरी बक्षीस देतो आणि त्याच्या बदल्यामध्ये बहीण सुद्धा आपल्या भावाला राखी बांधते, म्हणजेच आयुष्यभर माझं रक्षण कर अशी याचना करत असते. असा हा सुंदर बहीण भावाच्या नात्याला एक वेगळा वळण देणारा सण म्हणजेच रक्षाबंधन होय. रक्षाबंधनाच्या अनेक कथा आपल्या इतिहासामध्ये सांगितल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये एक कथा आख्यायिका अशीही सांगितली जाते, ज्यावेळी भगवान गोपाल कृष्णाच्या हाताला कापलं आणि त्यावेळी आपल्या द्रौपदीने आपला पितांबर फाडला भरजरी आणि त्यावेळी भगवान गोपाल कृष्णाच्या हाताला पदर फाडला त्या पितांबराचा म्हणजेच भरजरी शालूचा आणि भगवंताच्या हाताला गुंडाळला. त्यावेळी भगवंताने विचार केला की माझी सख्खी बहीण म्हणजे सुभद्रा ती आली नाही, पण द्रौपदी आली आणि माझ्या हाताचं रक्त जे आहे ते थांबून धरलं. म्हणजेच रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा हे नातं मला आजपासून खूप प्रिय होणार आहे. आणि तेव्हापासून भगवंताने त्या द्रौपदीला आपली बहीण मानलं आणि जेव्हा जेव्हा तिच्यावरती संकट आलं तेव्हा तेव्हा भगवंताने तिचं रक्षण केलं. एवढंच नाही, ज्यावेळी द्यूत क्रीडेमध्ये जेव्हा पांडव हरले त्यावेळी दुःशासनाने त्या सभेमध्ये फरफटत आणलं द्रौपदीला आणि त्यावेळी भर सभेमध्ये तिसरं वस वस्त्रहरण करू लागला. त्यावेळी भगवंताला तिने आवाज दिला की कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावियेला, दीनानाथ ब्रिद सांभाळी आपुले, नको पाहू केले पाप पुण्य. अशी अर्थ साध आपल्या कन्हैयाला घातली आणि भगवान परमात्मा लगेचच तिच्या समोर प्रगट झाले. आणि काय केलं भगवंताने, नेसती लुगडी स्वय झाला. म्हणजे साडीमध्ये द्रौपदी होती की द्रौपदीमध्ये साडी होती हे शेवटपर्यंत त्या कौरवांना समजलं नाही. तर सांगण्याचा मुद्दा काय, भगवंताने द्रौपदीचं रक्षण केलं तेव्हापासून या रक्षाबंधनाला सुरुवात झाली असं म्हणतात. त्यानंतर वामन अवताराची सुद्धा कथा येते आणि मागील काळामध्ये आपल्या राज्यावरती शत्रूने चाल करून येऊ नये किंवा आपल्याला त्रास देऊ नये, त्यामुळे राजपूत स्त्रिया आपल्या शत्रूंना सुद्धा राखी बांधायला जायच्या, कारण तो शत्रू जर आपला भाऊ झाला तर मग आपलं राज्य तो बुडवू शकणार नाही किंवा त्याच्यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही, म्हणून हा रक्षाबंधनाचा सण साजरा होतो. या दिवशी नारळी पौर्णिमा असते. तर नारळी पौर्णिमा म्हणजे काय? पूर्वीच्या काळामध्ये आणि आत्ताही समुद्रामध्ये मोठी मोठी जेव्हा वादळ निर्माण होतात त्यावेळी जो मासेमारीचा व्यवसाय असतो कोळी दादांचा, तो व्यवसाय ठप्प होतो आणि त्यांना आपला उदरनिर्वाह करण्यासाठी अडचणी निर्माण होतात. त्यावेळी या सागराची पूजा करून सागराला अगदी सोन्याचं नारळ ते समर्पित करतात. तर नारळी पौर्णिमाच्या दिवशी कोळी दादा आणि त्यांचं सर्व कुटुंब अगदी थाटामाटामध्ये नवीन वस्त्र परिधान करून या दिवशी आपल्या समुद्राची म्हणजेच आपल्याला जो अन्न देतो आहे त्याची पूजा करतात आणि या समुद्रामध्ये पूजन करून नारळ सोडलं जातं, म्हणून याला नारळी पौर्णिमा म्हणतात. हे पूजन वर्षभरातून एकदा केलं म्हणजे वर्षभर कोळी बांधवांना आपला व्यवसाय निर्विघ्नपणे पार पडणार आहे याची खात्री निर्माण होते. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते आणि ज्या नात्यामध्ये दुरावा निर्माण झा- निर्माण झालेला असेल या दिवसापासून पुन्हा तो दुरावा जो आहे त्याचं प्रेमात रूपांतर होतं आणि बहीण भाऊ कितीही दुरावले तरी ते सुद्धा जवळ येतात आणि जे नातं अगोदरच प्रेमाने गुंफलेलं आहे नाही का, त्याचे दोरही अधिक घट्ट होतात. म्हणून या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते आणि भाऊ सुद्धा आपल्या बहिणीला रक्षणाचं वचन देत असतो. तर ते रक्षण आयुष्यभर मी करणार आहे असंही भाऊ आपल्या बहिणीला सांगत असतो. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या बहिणीला भाऊ नाही तर तिने आपला रक्ताचा जर भाऊ नसेल तर आपल्या जवळचा किंवा आपल्याला जो वेळोवेळी मदत करतो, जो अगदी सच्च्या भावाप्रमाणे आपल्याशी वागतो त्याला राखी बांधली तरी सुद्धा चालते. आणि जर कुणाला नसेल आवडत इतरांना राखी बांधायला तर तुमचा जो आराध्य दैवत आहे, तुमची जी इष्ट देवता आहे, तुम्ही ज्याचं भजन करता त्या देवाता त्या देवाला सुद्धा या दिवशी राखी बांधण्याची प्रथा आहे. कारण लौकिक अर्थाचा भाऊ असो किंवा नसो, पण अलौकिक अर्थाने भगवंताला जर आपण आपला भाऊ मानला तर तो भगवान परमात्मा याच जन्मात नाही तर जन्मजन्मामध्ये आपलं रक्षण केल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या भावाबरोबरच आपल्या इष्ट देवतेला सुद्धा या दिवशी आपण राखी बांधत असतो. आता लाडक्या बहिणीने राखी बांधल्यानंतर भाऊ तिच्या ताटामध्ये दक्षिणा वगैरे टाकत असतो किंवा तिला ड्रेस काहीतरी गोष्ट तिला देत असतो. तर या दिवशी पांढऱ्या आणि काळ्या कलरचा ड्रेस किंवा साडी आपल्या बहिणीला द्यायची नाही. धारदार वस्तू जी असेल ती सुद्धा देऊ नये असं शास्त्र सांगतं. तसेच याच दिवशी लोखंड सुद्धा, लोखंडाची गाडी वगैरे आपण देण्याचा प्रयत्न करतो, ती सुद्धा या दिवशी चुकूनही बहिणीला देऊ नये. तुम्हाला द्यायची असेल तर तिच्या वाढदिवसाला वगैरे देऊ शकता, पण रक्षाबंधनाच्या दिवशी गाडी म्हणजे एक प्रकारचं लोखंडच आहे म्हणून ते सुद्धा दिलं जात नाही. आणि बहिणीने सुद्धा आपल्या भावाचा संसार चांगला व्हावा, त्याला दीर्घायुष्य लाभावं म्हणून या दिवशी भगवंताकडे प्रार्थना करावी. या दिवशी भावाचं आणखी एक कर्तव्य आहे, त्याने सुद्धा प्रत्येक भावाने या रक्ष रक्षाबंधनाच्या दिवशी एक निर्णय घ्यायला हवा. जशी माझी बहीण आहे तशीच प्रत्येक घरातील जी मुलगी आहे ती माझ्या बहिणीप्रमाणेच आहे आणि एखाद्या मुलीवर जर अन्याय होताना मला दिसला तर तिथे मी त्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असा जर निर्णय प्रत्येक भावाने या रक्षाबंधनाच्या दिवशी घेतला तर या समाजामध्ये महिलावर, मुलींवरती जे अत्याचार होत आहे ते पन्नास टक्के किंवा साठ टक्के अत्याचार थांबायला लागतील. प्रत्येक भावाने रक्षाबंधनाच्या दिवशी हा तर निर्णय घ्यायलाच पाहिजे, हे वचन स्वतःलाच द्यायला पाहिजे की मी माझ्या बहिणीचं जसं रक्षण करणार आहे तसंच इतर ज्या माझ्या समाजातील बहिणी आहेत, माझ्या ज्या ताई आहेत त्यांच्या रक्षणाचा सुद्धा वसा मी आजपासून घेतो आहे, असं वचन प्रत्येक भावाने आपल्या बहिणीलाही दिलं पाहिजे आणि स्वतःला सुद्धा दिलं पाहिजे. पण हे असं वचन देण्यासाठी सुद्धा तो भाऊ सुद्धा संस्कारिक असला पाहिजे, नाही का? कारण जो स्वतः संस्कारहीन आहे तो असं वचन घेऊ शकत नाही किंवा देऊ शकत नाही. म्हणून माझी प्रत्येक भावाला कळकळीचीच विनंती असेल की तुम्ही या दिवशी आपल्या बहिणीकडून राखी बांधून घ्या किंवा नका घेऊ, पण स्वतःला एक या दिवशी वचन द्या की मी आजपासून मला जेवढ्या माझ्या ताई दिसतील, बहिणी दिसतील, त्याला मी मा-, त्यांना मी माझी सख्खी बहीण म्हणूनच त्यांच्याकडे पाहिल. आणि जेव्हा जेव्हा जिथे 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 माझ्या डोळ्यासमोर एखाद्या ताईला त्रास होत असेल तर तिचा त्रास दूर करण्याचा प्रयत्न करील, जिच्यावर अत्याचार होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न मी करणार आहे, असं प्रत्येक भावाने ठरवायला पाहिजे.
याचबरोबर प्रत्येक बहिणीने सुद्धा या दिवशी आपल्या दादाला सांगायचं की दादा, तुम्हाला राखी बांध राखी बांधल्यानंतर जे वचन देणार आहेस नाही का, मला पूर्ण आयुष्यभर तू माझं रक्षण करणार आहेस, हे वचन जसं तू मला दिलंस तसंच वचन स्वतःला दे आणि इतर समाजातल्या ज्या मुली आहेत त्यांच्याकडे सुद्धा माझ्याच सारख्या नजरेने पहा, म्हणजे मी जशी तुझी बहीण आहे त्याच नजरेने सगळ्या मुलींकडे पहा, असं बहिणीने सुद्धा या दिवशी आपल्या भावाला सांगितलं पाहिजे आणि हेच खरं रक्षाबंधन ठरेल असं मला वाटतं. रामकृष्ण हरी.